यवतमाळ जिल्ह्यासह विदर्भात मुसळधार पाऊस झाला. बुधवारी बरसलेल्या पावसाने यवतमाळ जिल्ह्यातील पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. या पावसाने इसापूर धरणाचेही 5 दरवाजे उघडण्यात आले, तर बेंबळा प्रकल्पाचे 2 दरवाजे उघडण्यात आले. हवामान विभागाने गुरुवारी जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. यामुळे जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. गत 24 तासात यवतमाळ जिल्ह्यात सरासरी 7 मिमी पावसाची नोंद केली. या पावसाने पिकांना नवसंजीवनी मिळाली आहे. हा पाऊस पुरेसा आहे. अधिक पाऊस झाल्यास पिकांना धोका होऊ शकतो. गत 9 तासात यवतमाळ जिल्ह्यात सरासरी 72 मिमी पावसाची नोंद करण्यात आली. बरसत असलेल्या पाऊस पिकांना दिलासा देणार आहे. यवतमाळ, बाभुळगाव आणि राळेगाव तालुक्यात मध्यम पावसाची नोंद करण्यात आली, तर केळापूर, झरीजामनी आणि वणी तालुक्यात पहाटेपासूनच पाऊस बरसला. त्यानंतर या ठिकाणी वातावरण उघडीप पाहायला मिळाले. तर 8 तालुक्यात रिमझिम पावसाची नोंद करण्यात आली. यामुळे जिल्ह्यात सरासरी 7.7 मिमी पाऊस नोंदवण्यात आला. इसापूर धरणाच्या जलसाठ्यात वाढ झाल्याने या ठिकाणी 5 गेट 50 सेंटीमीटरपर्यंत उघडण्यात आले. तर बुधवारी सायंकाळी 5 वाजता बेंबळा प्रकल्पाचे 4 गेट 25 सेंटीमीटरने उघडण्यात आले. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला. जिल्ह्यात गत 9 तासात सरासरी 72 मिमी पावसाची नोंद करण्यात आली. हा पाऊस काही तालुक्यात जोरदार बरसला. पावसाने काही भागात पिकांचे नुकसान झाले. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश यवतमाळ जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. केळापूर तालुक्यातील खैरगावात ज्ञानेश्वर नेताम यांची गाय वीज पडून ठार झाल्याची घटनाही बुधवारी घडली.